नमस्कार मित्रांनो, आज सकाळी पहाटे 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक दृष्टांत दिलेला आहे आणि त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मूळ स्वराज्याच्या निर्मितीचा जो गाभ्याचा प्रदेश आहे त्याला आपण बारामती मतदारसंघ म्हणू किंवा बारामावळ असं म्हणूया. आणि त्या ठिकाणी आपला तोरणा, राजगड, सिंहगड, पुरंदर असे स्वराज्याचे खूप महत्त्वाचे 4 किल्ले आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या परिसरातील ज्यांनी शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं ते मावळ्यांचे वंशज आज दुर्दैवाने कोणी रिक्षा चालवते, कोणी हमालीचं काम करते, कोणी वॉचमॅनचं काम करते. एवढा भीषण रोजगारीचा प्रश्न हा या मतदारसंघांमध्ये तयार झालेला आहे. आणि शिवाजी महाराजांनी ज्या विचाराने राज्य निर्माण केलं तर रयतेस पोटास लावणे आहे, त्या उद्देशाला खूप मोठा हरताळ फासला गेलेला आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी आपल्याला असा दृष्टांत दिलेला आहे पहाटे की आपण बारामती मतदारसंघातून निवडणूक लढवावी आणि रयतेचे हे सर्व प्रश्न सोडवावेत, रोजगार निर्मितीचा प्रश्न सोडवावा विशेष करून, असा प्रकारचा दृष्टांत आहे. आणि म्हणून येत्या 3 एप्रिलला दुपारी 12 वाजता पुण्यामध्ये भव्य पत्रकार परिषद घेऊन आपण याबद्दलची अधिकची सविस्तर माहिती सर्वांना देणार आहोत. आणि अपक्ष उमेदवार म्हणून कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही प्रस्थापित माणसाचा प्रतिनिधी म्हणून न जाता रयतेचा प्रतिनिधी म्हणून, शिलेदारांचा प्रतिनिधी म्हणून आणि त्या मावळ्यांच्या वंशजांचा उद्धार करण्यासाठी आणि स्वराज्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी जे काय आपल्याला शक्य आहे, तो जो काय आपल्याला आदेश आलेला आहे त्या आदेशाचं पालन करून आपण या निवडणुकीमध्ये उतरणार आहोत. आणि केवळ जनतेच्या पाठिंब्यावरती जनतेला जो सुशिक्षित, सुसंस्कृत आणि नवीन चेहरा पाहिजे तो कदाचित मिळावा हीच राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा असावी. आणि म्हणून अशा प्रकारचा दृष्टांत होणं हे घडलेलं आहे. आणि त्याच्यामुळे शंभू महादेवाच्या आशीर्वादाने आपण बारामती मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून रिंगणात उतरणार आहोत. आणि तरुणांचे प्रश्न, लग्नापासून ते बेरोजगारीपर्यंतच्या ह्या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर असणार आहे, ते म्हणजे भाकरी फिरवली पाहिजे.